नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस साली होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याची मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे आणि सध्या त्याची चर्चाही सुरू आहे. या निमित्ताने कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या साधू संतांसाठी, महंतांसाठी राहण्याची जागा तयार केली जाणार आहे. त्यासाठी तेथील वृक्षतोड करून जागा रिकामी केली जाणार असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. त्यातून काही लोकांनी तिथे येऊन आंदोलन सुरू केलं. या कुंभमेळ्यात साधू महंतांना राहण्यासाठी तपोवन परिसरात काहीशे एकरांवर साधुग्राम उभारण्यात येणार असल्याचं म्हटलं जाते. त्यासाठी एक हजार आठशे झाडं कापली जाणार असल्याचं वृत्त आहे. याचीच सध्या चर्चा होते. या वृक्षतोडीविरोधात काही आंदोलकांनी त्या परिसरात आंदोलन सुरू केलं. या पार्श्वभूमीवर सिने अभिनेते Sayaji Shinde यांनी तपोवनात जाऊन वृक्षाची पाहणी करत एकही वृक्ष तोडू देणार नाही असा इशारा दिला. त्यांनी साधूंच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे वादही झाला. साधू आले गेले तरी काही फरक पडत नाही असं ते म्हणाले होते. त्यामुळे साधू महंतांमध्ये नाराजी पसरली. कुंभमेळा काय आहे हे Sayaji Shinde यांना माहीत नाही, त्यांची दिशाभूल केली जात असून शिंदे यांनी साधूंवर व्यक्तिगत टीका करू नये असं आवाहन करण्यात आलं. महंत सुधीरदास पुजारी म्हणाले की Sayaji Shinde यांना कुंभमेळा काय आहे याची माहिती नाही. कुंभमेळ्यासंदर्भात त्यांच्या शेजारी असलेल्या एका विद्वान गृहस्थाला ते विचारतात आणि तो विद्वान गृहस्थ सांगतो की कुंभमेळा हा अकबराने भरवलेला आहे. अशा लोकांच्या सल्ल्याने जर Sayaji Shinde येऊन पाचशे वडाची झाडं तोडत आहेत, चारशे वडाची झाडं तोडत आहेत असे चुकीचे संदर्भ देऊन दिशाभूल करत असतील तर त्यांनी संपूर्ण माहिती आधी घ्यावी, त्यानंतर आंदोलनाच्या संदर्भात त्यांची मतं व्यक्त करावी. व्यक्तिगत संत महात्मे कुंभमेळा यावर टीका करू नये असं त्यांनी म्हटलं. Sayaji Shinde म्हणाले होते की झाड ही आमची आई बाप आहेत, त्यांच्यावर कोणी हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. मुख्यमंत्र्यांनी नाशिककरांची जनभावना समजून घेतली पाहिजे. तपोवनात काढण्यात आलेले टेंडर चुकीचे आहेत, त्यामुळे तपोवनातील झाडं वाचवण्यासाठी नाशिकमध्ये जे आंदोलन लढा उभा राहिलाय त्याला माझा पाठिंबा आहे. साधू आले गेले तरी त्याने काही फरक पडत नाही. अर्थात याविषयी माझा अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं नुकसान होईल, त्यामुळे इथलं एकही झाड तुटता कामा नये. खरं तर यावर काही आंदोलक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवण्याचं आणि वितंडवाद निर्माण करण्याचं काम करत आहेत. वृक्षतोड होत असेल तर त्याला विरोध व्हायलाच पाहिजे, पण त्याआधी त्याची माहिती निदान घेतली पाहिजे. हे स्वतः पडताळून पाहण्याची आवश्यकता आहे. जसं आरेच्या कारशेडच्या बाबत झालं तसंच केवळ एक आंदोलन चालवण्यासाठी असे मुद्दे हाती घ्यायचे, असंच जर तपोवनाच्या बाबतीत होणार असेल तर त्यातून हा प्रश्न सोडवला जाणार नाही. Sayaji Shinde वृक्षप्रेमी आहेत. ते विविध ठिकाणी जाऊन स्वतः वृक्षारोपण करतात आणि त्यातून सामाजिक चळवळ उभारतात.
हे सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे त्यांनी तपोवनाच्या बाबतीत ऐकल्यावर इथे धाव घेतली. मात्र त्यांच्या मागे पुढे करणारे निरंजन टकले यांच्यासारखे आंदोलक हे आपल्या अजेंड्यानुसार वक्तव्य करून या सगळ्या विषयाचा चिखल करण्याचं काम करतात. Sayaji Shinde यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारवर गोळ्या झाडण्याचं काम ही तथाकथित आंदोलक मंडळी करत आहेत. मुळात या सगळ्या प्रकरणात किती एकर जमीन आहे, किती झाडं खरोखरच तोडली जाणार आहेत, कोणती झाडं आहेत, ती जमीन कुणाची आहे, असे एक ना अनेक प्रश्न आहेत. पण त्याची उत्तरं शोधण्यासाठी कुठेही पत्रकारांनी शोध घेतल्याचं दिसत नाही. कुंभमेळ्याची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवली ते मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रतिक्रिया समोर येतात आणि त्यावर निरंजन टकले, Sayaji Shinde यांच्याही प्रतिक्रिया समोर येतात. प्रत्यक्षात समस्येच्या मुळापर्यंत कुणीही गेलेले दिसत नाही. निरंजन टकले वगैरे लोक हे बदनामी करण्यासाठी ओळखले जातात. सावरकरांची यथेच्छ बदनामी करण्यात हेच टकले अग्रेसर आहेत. त्यामुळे त्यांना कुंभमेळा हा गांजा पिणाऱ्या साधूंचा मेळा वाटतो. कुणालाही वाटेल ते बोलणे म्हणजे आंदोलन ही त्यांची आंदोलनाची पद्धत आहे. जर खरोखरच वृक्षतोड होणार आहे तर त्या संदर्भात गिरीश महाजन यांच्याशी आंदोलक कुठेही भेटल्याचं स्मरत नाही. वृक्षतोडीवर तोडगा काढायचा आहे की सरकारला फक्त शिव्या द्यायच्या आहेत याचा विचार केला गेला पाहिजे. Sayaji Shinde संवेदनशील अभिनेते आणि व्यक्ती आहेत. त्यांनी अशा उथळ आंदोलकांच्या बडबडीवर विश्वास ठेवून आपली मतं तयार करण्यापेक्षा गिरीश महाजन यांची भेट घ्यावी, नेमकं प्रकरण काय समजून घ्यावं, तिथल्या मठांच्या प्रतिनिधी किंवा महंतांशी संवाद साधावा आणि त्यांच्याकडून खरी परिस्थिती जाणून घ्यावी. एवढंच कशाला, Sayaji Shinde मोठे कलाकार आहेत, त्यांना थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तर कुणी अडवणार नाही. ती भेट घेऊन प्रश्न समजावून घेतला आणि त्यात खरोखरच वृक्षांची कत्तल कशी होणार आहे, त्यामुळे पर्यावरणाचं कसं नुकसान होणार आहे याविषयी जाणून घ्यावं. आणि असं वाटत असेल तर त्याला विरोध जरूर करावा, न पेक्षा स्वतःहून अधिकृत अशी माहिती मिळवावी. शेवटी या प्रश्नाचं उत्तर मिळणं महत्त्वाचं आहे. हिंगोलीचे शिवसेना एकनाथ शिंदे यांचे आमदार संतोष बांगर हे नेहमीच वादग्रस्त विधानांसाठी ओळखले जातात. त्यांची त्यासाठीच चर्चा होत असते. आता नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी नवा पराक्रम केला. हिंगोली शहरातील बाजार परिसरातील मतदान केंद्र क्रमांक तीन येथे संतोष बांगर मतदानासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी एका महिला मतदाराला ई व्ही एमवर कोणतं बटन दाबायचं याबाबत सांगितलं. इतकंच नाही तर मतदान केंद्रात बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो, एकनाथ शिंदे आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करता करता तेच खूप पुढे निघून गेले. त्यांनी चक्क मतदान करताना मोबाईलचा वापर केला. त्यांच्यासोबत कुणी तरुण होता जो त्यांना मोबाईल खिशात ठेवण्यासाठी मदतही करत होता. हे सगळं तिथल्या निवडणूक अधिकारी, कर्मचारी यांच्यासमोरच घडत होतं, पण कुणी त्याला आक्षेप घेतला नाही.
मतदान केंद्रात घोषणाबाजी करणं, फोन वापरणं किंवा मतदाराला मतदानाविषयी सूचना देणं हे मतदानाच्या गोपनीयतेचा भंग आणि आचारसंहितेचं गंभीर उल्लंघन मानलं जातं. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालाय. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कानपिचक्या दिल्या. लोकप्रतिनिधींनी तरी लोकशाहीची चाड राखावी असं फडणवीस त्यांना म्हणाले. बांगर यांच्यासारखे लोकप्रतिनिधी जर सगळे नियम संकेत झुगारून मतदान करत असतील तर मग सर्वसामान्यांनी याची पुनरावृत्ती केली तर त्यांना तरी चूक कसं म्हणणार? बोलताना जीभ घसरते हे ठीक, पण आपणच पूर्णपणे घसरलो तर कसं चालेल याचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे. अशी कृती केल्याबद्दल सदर नियमभंग करणाऱ्या व्यक्तीचं मतच ग्राह्य धरता कामा नये. या संदर्भात त्या मतदान केंद्रातील शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई होणारच आहे, पण बांगर यांच्यावर कोणती कारवाई होणार हा प्रश्न आहे. राज्यातील नगरपालिका निवडणुकांच्या निमित्ताने सगळीकडे वातावरण चांगलंच तापल्याचं आपण पाहिलं. या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोकणात असताना मालवणमध्ये विमानातून उतरल्यावर त्यांच्यासोबतच्या बॅगची चर्चा उबाठा गटाने करायला सुरुवात केली. या बॅगेतून मतदारांना वाटण्यासाठी पैसे आणल्याचा संशय व्यक्त केला गेला. उबाठा गटाचे नेते वैभव नाईक यांनी आरोप केला. या आरोपात काही तथ्य नाही कुणी सांगू शकेल, कारण बॅगा फक्त पैशांच्या असतात की कपड्यांच्या सुद्धा असतात हे कुणीही सांगू शकतं. कारण अशी वक्तव्ये केवळ आरोप करण्यासाठीच असतात, त्यासाठी पुराव्याची आवश्यकता नसते. कारण निवडणुकीच्या दरम्यान कुणीही कुणावर कसलेही आरोप करू शकतो, त्यानुसार हे आरोप झाले. या निमित्ताने गेल्या वर्षी असेच आरोप झाल्यानंतर बॅगा तपासण्याची एक मोहीम सुरू झाली होती. त्यात मग उद्धव ठाकरे यांच्या बॅगा वणी येथे तपासल्या गेल्या होत्या. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी त्याचा स्वतः व्हिडिओ केला होता आणि त्या तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या बॅगा तुम्ही तपासणार का अशी विचारणा केली होती. उद्धव ठाकरेंच्या बॅगा तपासण्यावरून टीकाही झाली होती. तेव्हा असे आरोप प्रत्येकावर करता येतात, त्यातून टाइमपास चांगला होतो एवढंच. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार देशात आल्यानंतर हिंदुत्वाच्या विचारांची एक ताकद आणि बळ देशभरात निर्माण होऊ लागलं. मंदिरे, देवी देवता, संस्कृती, परंपरा, प्रथा याला एक महत्त्व आलं. महाराष्ट्रातील देवव्रत महेश रेखे यांनी पन्नास दिवसांपर्यंत कोणत्याही लिखित ग्रंथाचा आधार न घेता शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेचा दंड क्रमाने पाठ करून इतिहास रचलाय. एकोणीस वर्ष देवव्रतने दोन ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर या काळात वाराणसी येथे दररोज सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत हा पराक्रम साध्य केला. ही अतिशय दुर्मिळ आणि अत्यंत कठीण साधना मानली जाते. स्मरणशक्ती आणि वैदिक मेधेसाठी प्रसिद्ध असलेले हे कार्य दोनशे वर्षांपूर्वी नाशिक येथे झाले होते. देवव्रत रेखेने शुक्ल यजुर्वेदाच्या माध्यंदिनी शाखेतील सुमारे दोन हजार मंत्रांचं कोणत्याही दस्तावेजाशिवाय पठण पूर्ण केलं.
या पन्नास दिवसांच्या अखंड साधनेतून हा विक्रम त्यांनी केला. या पद्धतीत मंत्र पुढे मागे जोडून उलटून उच्चारले जातात, पण वाक्यरचना बदलत नाही. या निमित्ताने तरुण पिढीत या परंपरेबद्दल आस्था आहे, कुतूहल आहे हे दिसून येतं. या निमित्ताने चिडचिड झालेले काही लोक आपण मागे चाललो आहोत अशी टीका करताना दिसतात. त्यांनी यातले काही मंत्र न चुकता उच्चारून दाखवावे आणि आपली क्षमता सिद्ध करावी अशी मात्र अपेक्षा लोक व्यक्त करू लागले. त्यात काय चुकीचं आहे? तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.